नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्राची सुरुवात करणार आहे पहिल्या ब्रेकिंग बातमीने, ती म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आंदोलक आणि मंत्र्यांकडून सुरू असलेला शाब्दिक चकमकीचा वाद आता थेट राज्यपालांच्या दरबारात पोहोचलाय. मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी थेट राज्यपाल Bhagat Singh Koshyari यांची भेट घेतली आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि मदत व पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांचीच तक्रार केली. हे दोनही नेते ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करत असून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी मराठा समन्वयकांनी राज्यपालांकडे केली आहे. समीर भिसे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समीर, काय आहे नेमकी या आंदोलकांची मागणी, काय सविस्तर वृत्त?
वृषाली, थोड्या वेळापूर्वी ज्या एकंदरीत बैठक जी इथे सुरू झालेली आहे आणि त्याचं एकंदरीत जे कारण आहे आज या बैठकीचं, त्याचं मराठा आरक्षण संदर्भात जी भूमिका मंत्रिमंडळातील जे मंत्री जे मांडतायत त्यामुळे दोन समाजांमध्ये अर्थातच ओबीसी समाज असेल आणि मराठा समाज असेल त्यांच्यामध्ये तेढ निर्माण होते आहे अशी, त्यामुळेच हे जे मंत्री आहेत त्यांची हकालपट्टी मंत्रिमंडळातून करावी अशी मागणी करणारं पत्र आज राज्यपालांना देण्यासाठी छावा संघटना आणि मराठा क्रांती ठोक मोर्चाचं जे शिष्टमंडळ आहे ते राज्यपालांना भेटत आहे. बैठक अजून सुरू आहे, मात्र ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे, कारण का अनेक वेळा आपण बघितलेलं आहे की मंत्र्यांकडून अशा पद्धतीचे वक्तव्य आलेले आहेत आणि त्याचा विरोध जो आहे तो मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या अनेक नेत्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे आता थेट राज्यपालांना भेट घेऊन मुख्यमंत्र्यांकडे मागणी राज्यपालांनी करावी आणि त्यांची हकालपट्टी दोन्ही मंत्र्यांची करावी अशी मागणी मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि यांची संघट छावा संघटनेची आहे.
नक्कीच, धन्यवाद समीर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
वृषाली.